संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णवावी जयंती आहे. आज राज्यभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात ShivSena ठाकरे गटाच्या जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, उपशहर प्रमुख विशाल देवकुळे यांच्या वतीनं माळी कॉलनी येथील ShivSena विभागीय कार्यालयात शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला जिल्हा प्रमुख संजय पवार आणि शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी आपली प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी जिल्हा प्रमुख संजय पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून शिवरायांना अभिवादन केलं.
विशाल दिवकुळे आमचे शिवसेनेचे उपशहर प्रमुख आणि दक्षिणचे समन्वयक आहेत. त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त त्यांच्या जे विभागीय कार्याच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात, त्याच एक माध्यमातून आज प्रथमच त्यांनी इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केलेली आहे. पाळणा एक चांगल्या पद्धतीने महिलांनी इथं गायलेला आहे आणि एक प्रसन्न वातावरण इथं निर्माण करण्याचं काम आपल्या विशाल देवकुळेंनी केलेलं आहे. त्यानंतर एक सामाजिक उपक्रम म्हणून इथं महाप्रसादाचा सुद्धा त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतायत ते महेश उत्तरे असून देत आणि त्यांचे सर्व सहकारी एक चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवत आहेत, सामाजिक उपक्रम राबवत आहेत. मग शिवसेनेचा जन्मच हा अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी झालेला आहे. त्याच माध्यमातून रक्तदान शिबिर असून देत, विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप असून देत, अनेक कार्यक्रम दरवर्षी राबवतात. पण माझ्या त्यांना आमच्या सर्व शिवसेनेच्या प्रमुख पदांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतोय. अशाच पद्धतीने तुम्ही थोर पुरुषाचे मग बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असून दे, मा आपले छत्रपती शिवाजी महाराज जयंती केले आहेत, कारण ह्या शासनाला ह्या महाराष्ट्रातील थोर पुरुषाचा विसर पडत चाललेला आहे. त्यांना कमी लेखण्याचं काम करतायत, परंतु आपलं कर्तव्य जे आहे ShivSena प्रमुखांनी आपल्याला शिकवलेलं आहे, उद्धव साहेबांनी शिकवलं आहे, ज्या थोर पुरुषाने आपला न्याय दिला महाराष्ट्राला, त्यांनी कधी आपण त्यांना विसरता कामा नये. त्यांचा मान सन्मान उचित ठेवणंच गरजेचं आहे.
यानंतर शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवजन्मोत्सव काळ साजरा केला. यावेळी जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, ShivSena महिला पदाधिकाऱ्यांनी शिवरायांचा पाळणा गायला. यानंतर रविकिरण इंगोले, प्रतिज्ञा उत्तुरे आणि महेश उत्तरे यांनी उपस्थितांना महाप्रसादाचे वाटप केले.
शिवजयंतीनिमित्त सर्वप्रथम महाराजांना मानाचा मुजरा. आणि आज शिवसेनेच्या वतीने इथे शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे आणि नेहमीच ShivSena आपली परंपरा, आपली संस्कृती जपण्याचं काम करतं. त्याच पद्धतीने आज टाकाळा येथे आमच्या शिवसेनेच्या वतीने छानसा सोहळा इथे संपन्न होत आहे आणि त्यानिमित्तानं महाराजांचे विचार, संस्कार हे जपण्याचं काम, सर्वदूर पोहोचवण्याचं काम आज होत आहे. आणि मनोमन आनंदी आहे की शिवसेनेचा शिवसेनेच्या वतीनं आज इकडे आम्ही साजरा करतोय शिवजन्मोत्सव.
आज छत्रपतींच्या जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून सर्व कोल्हापूरवासियांना मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आज आम्ही ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजारामपुरी विभागीय कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही इथं राजारामपुरीमध्ये आज शिवजयंती साजरी केलेली आहे. या शिवजयंतीचं स्वरूप आमचं सर्व या भागातील लोकांना त्याचा प्रसाद सुद्धा आम्ही ठेवलेला आहे आणि मान्यवरांना आम्ही वृक्ष देऊन त्यांचा सत्कारसुद्धा केलेला आहे. अशा पद्धतीनं आम्ही आज हा प्रयत्न केलेला आहे आणि आज ही शिवजयंती आम्ही साजरी करत आहे.
या सोहळ्याला सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शहर प्रमुख सुनील मोदी, सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे, जिल्हा संघटिका प्रतिज्ञा उत्तुरे, युवा सेना अध्यक्ष मंजित माने, रीमा देशपांडे, जाहिदा खान यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.